तीच तीच दोडक्याची भाजी खाऊन तुम्ही पण कंटाळा आहात का? आणि मुलं dodka नको म्हणून नाकं मुरडतात का? मुलांना dodka कसा खायला द्यायचा असे बरेच प्रश्न पडतात, त्यावेळी काय करायचं म्हणून आजची ही भन्नाट रेसिपी. तर आज आपण ना दोडक्यापासून ह्या आधी कधी खाल्ली किंवा ऐकली पण नसेल आणि जेव्हा तुम्ही ही रेसिपी कराल तेव्हा कुणाला कळणार पण नाही, इतकी मस्त आणि रेसिपी आहे. चला तर सुरुवात करू. तर इथं आता बघा मी 2 ते 3 असे कोवळे दोडके घेतले, दोडके स्वच्छ धुवून घेतले आणि एका साल काढीनं ह्याच्यावरची साल काढून घेतली. ह्याच्या शिरा असतात ना त्या आपल्याला साल काढीनं काढून घ्यायच्यात. तर ह्याची चटणीची रेसिपी मला बऱ्याच जणांनी विचार होते, तर नक्कीच मी नक्की पुढची रेसिपी मी दोडक्याच्या चटणीची घेऊन येईल. तर बघा याच्यावरची साल जी आहे ती काढून घेतली. दोडके बघा छान असे मी सोलून तयार केले. आता जो देठाकडचा आणि पाठीमागचा भाग असतो तो काढून घ्यायचा आणि नेहमी जेव्हा दोडके किंवा दुधी भोपळा घेतो तेव्हा खाऊन बघायचे, गोडसर असतील तर भाजी योग्य किंवा कोणतीही रेसिपी करण्यासाठी ते योग्य असतात. कधी कधी काय होतं की खूप क्वचित असं होतं की dodka काहीतरी कडू किंवा तुरट निघतो, त्यावेळी तो अजिबात घ्यायचा नसतो, त्यामुळे नेहमी ही दक्षता घ्या. आता इथं बघा एक खिसणी घेतली आणि खिसणीवरती मी हा dodka चांगला खिसून घेते. बऱ्याच जणांनी मला ह्या आधीच्या रेसिपीमध्ये ह्या खिसणीबद्दल विचारलं होतं, ताई तू ही खिसणी कुठून घेतलीस? तर ही खूप आधीची म्हणजे खूप पूर्वीची खिसणी जी माझ्या आजीची आहे आणि तीच माझ्याकडे आहे, त्यामुळे आम्ही नेहमी तीच वापरतो. तर त्यामुळं ह्याची लिंक माझ्याकडे नाही आहे. तर आता हा तो खिसून घेतलेला dodka मी एका वाटीने घेतला, तर मोजून घेतला, तो एक वाटी घेतला. थोडा जास्त जरी असेल तरी काही हरकत नाही. आणि जर कोवळा dodka असल्यामुळे ह्याच्या बिया पण अगदी कोवळ्या आहेत. तुम्ही जर निबार dodka घेत असाल तर थोड्याशा बिया तुम्ही साईडला किंवा सेपरेट देखील काढू शकता. ज्या वाटीनं dodka घेतला त्याच वाटीनं इथं बघा मी एक वाटी इतकं हे ज्वारीचं पीठ घेतलं, त्याच वाटीनं अर्धी वाटी डाळीचं म्हणजे बेसनचं पीठ घेतलं आणि अर्धी वाटी इतकं तांदळाचं पीठ घेतलं. तांदळाच्या पिठामुळे रेसिपी अगदी मस्त कुरकुरीत लागते. पाव चमचा हळद, पाव चमचा धनेपूड, पाव चमचा जिरेपूड, चवीनुसार मीठ, भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, त्यानंतर लसूण, मिरची आणि जिरं यांचा ठेचा घातला. मिरचीचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता आणि लहान मुलं खाणार असेल तुम्ही पूर्णपणे मिरची टाळू पण शकता. आता हे सगळं बघा सुरुवातीला चांगलं मिक्स करून द्यायचं. बऱ्याचदा असं होतं की मुलांना टिफिनला वगैरे दोडक्याची भाजी करून दिली तर मुलं खात नाही, ते तसाच डबा परत आणतात. अशा वेळी प्रश्न पडतो की मुलांना dodka कसं द्यायचा खायला, तर त्यावेळी नक्की ही रेसिपी करा, मुलांना कळणार पण नाही ह्यामध्ये आपण dodka वापरला. आता हे सगळं बघा चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर लागेल असं पाणी घालून ह्याचं एक पातळ असं बॅटर बनवून घ्यायचं. फक्त हे बॅटर तयार करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे ह्या पिठाच्या गाठी किंवा गुठळ्या होता कामा नयेत, कारण बऱ्याचदा असं होतं आपण 2 किंवा 3 पिठं मिक्स केली तर त्याच्या गुठळ्या होतात. त्यामुळे नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, थोडं थोडं पाणी टाकायचं, चांगलं पीठ तयार करून घ्यायचं. एका वेळी जर सगळं पाणी टाकायला तर पटकन गुठळ्या होतात आणि गुठळ्या मोडायला फार वेळ लागतो. त्यामुळे ही टीप पण तुम्ही नक्की जरूर लक्षात ठेवा. आता मी लागेल असं बघा सगळं पाणी टाकून घेतलं. पाण्याचं जे काही एक्झॅक्ट प्रमाण असेल ते मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेन, कारण ह्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडं जास्त वेगळं आहे, कारण जितकं तुम्ही पाणी घालणार तितकी रेसिपी जास्त कुरकुरीत बनते. तुम्हाला रेसिपी कशी हवी, ह्यामध्ये आपण सोडा किंवा इनो टाकत नाही आहे, त्यामुळे ही रेसिपी ना अगदी हेल्दी आहे. नाश्त्यामध्ये करा, मुलांसाठी टिफिनसाठी करा किंवा जेवणामध्ये करा, नक्कीच सगळ्यांना आवडेल याची मला खात्री आहे. साधारणपणे आता इथं बघा मी 2 ते 2.5 वाटी पाणी घातलेलं आहे आणि ही रेसिपी आपण 4 ते 5 लोकांना आरामात पुरेशी होते, त्यामुळे हे प्रमाणामध्ये ही रेसिपी बनवून घेतली.
तुम्ही पाहू शकता बॅटर किंवा आपलं जे पीठ आहे ते अगदी छानपैकी सरसरीत असं तयार झालं आहे. जास्त घट्टही नाही आहे, जास्त पातळही नाही आहे. थोडंसं पातळसर असल्यानं त्याला छान जाळी पडते. आता बघा छान अगदी पीठ माझं तयार करून तयार झालं आहे. तुम्हाला आणखीन पातळ तुम्ही थोडंसं आणखीन पाणी पण याच्यामध्ये घालू शकता. तर माझ्या आजीला थोडी मऊ रेसिपी आवडते म्हणून मी थोडं दाटसर असं हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. पीठ बघा चांगलं तयार झालं. आता गॅसवरती एक मी नॉनस्टिकचा तवा घेतला. तवा चांगला कडकडीत तापून घ्यायचा आणि गॅस मोठा ठेवायचा. थोडंसं तेल ब्रशने लावून घ्यायचं. लक्षात ठेवा, ही रेसिपी करते वेळी गॅस थोडा मोठा ठेवायचा म्हणजे याला छान जाळी पडते. आणि पीठ पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार अगदी त्याच पद्धतीनं पळीनं गोलाकार पद्धतीने हे टाकून घ्यायचं. जेव्हा ही रेसिपी करतो ना त्यावेळी गॅस मोठा असल्यामुळे का त्याला मस्त अशी छान जाळी पडते. तुम्ही पाहू शकता पीठ छान पसरवून घेतलं. आता गॅस जो आहे तो थोडा मध्यम करायचा आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचं. त्यामुळे काय होतं वरच्या बाजूला छान अशी वाफ लागते. एक 2 ते 3 मिनिटांनंतर ह्याचे झाकण काढून घेतलं. वरची जी काही बाजू आहे ती छानपैकी अशी कोरडी झालेली आहे आणि रंग पण बघा खूप सुंदर रंग आलेला आहे. आता वरून आणि थोडंसं कडेनं आपण तेल सोडून घेणार आहोत आणि त्यानंतर बाजू पलटी करून घ्यायची. बऱ्याच वेळा आपण जेव्हा अशा पद्धतीची घावणं वगैरे करतो तेव्हा त्यामध्ये बऱ्याच वेळा सोडा किंवा इनो वापरला असतो, पण आपण मुलांसाठी खास हेल्दी रेसिपी बनवतो म्हणून ह्याच्यामध्ये अजिबात मी सोडा किंवा इनो टाकला नाही आहे. तुम्ही पाहू शकता तरी देखील मस्त छान अशी जाळी पडलेली आहे आणि तांदळाच्या पिठामुळे काय होतं कुरकुरीतपणा येतो आणि खमंगपणा तर अगदी मस्त लागतो. बऱ्याचदा कळतही नाही की ह्याच्यामध्ये आपण dodka वापरला आहे, त्यामुळं नक्की मुलं आवडीनं खातील याची मला 100% खात्री आहे. लहान मुलांना आपण असे वेगवेगळे प्रकार करून देऊ शकतो, पण मोठ्या मुलांपैकी पण बरेच असे असतात की त्यांना dodka आवडत नाही, तर त्यांना देखील तुम्ही नक्की रेसिपी करून देऊ शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आधीपासून माहिती असेल, तुमची करण्याची पद्धत कोणती हे पण मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच ही रेसिपी पाहिली असेल तर कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आता बघा पुन्हा एक मी आणखीन एक मस्तपैकी हे घावण किंवा धिरडं करून घेतलं. माझी आजी याला दोडक्याचं धिरडं म्हणायची, कारण खूप छान लागतं. कोणत्याही चटणीची भाजीची गरज नाही, कारण आपण याच्यामध्ये मिरची आणि लसणाचा ठेचा टाकला आहे, त्यामुळे मस्त छान झणझणीत लागतं आणि अगदी गरमागरम किंवा गार झाल्यावर पण ते खायला खूप मस्त लागतात. तर छानपैकी अशी बघा जाळीदार आणि अगदी मस्त खमंग असे आपले हे दोडक्याचे धिरडे तयार झालेले आहेत. कोणत्याही दह्यासोबत किंवा टोमॅटो सॉससोबत ना खायला खूप मस्त लागतात किंवा नुसते तुम्ही नक्की खाऊ शकता. तुम्हाला जर माझी आजची ही दोडक्याची भन्नाट रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा एकदा अशा छान आणि सोप्या रेसिपी भेटूयात. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. बाय बाय.